शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न बघितलं ते म्हणजे लाल महाल. बघू शनिवारवाडा कसा आहे आज जाऊन. त्या दिवशी शनिवार होता म्हणून याला शनिवारवाडा नाव दिलं. महात्मा फुलेंचं घर बघायला पण जाणार आहे. हा मित्रांनो, महात्मा फुलेंचा पूर्ण रूम होता, राहण्याचा रूम. हा वाला. चुकीचं आहे की नाही बरोबर आहे माहीत नाही, पण आम्ही लपून लपून नाही नाही बोलता पूर्ण घराची शूटिंग करूनच टाकली आहे. मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओवर. तर हा आपला ट्रॅकिंग व्हिडिओ नसणार आहे. पण आज आलो आहे पुण्यामधील छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण जिथे गेलं, जिथे राहून राजमाता जिजाऊंनी आणि शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे स्वप्न बघितलं ते म्हणजे लाल महाल. आपण आहोत पुण्यामध्ये. पुण्यामध्ये आपण आलो लाल महाल पाहायला. तर हा इथून एंट्री गेट आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण ऐतिहासिक टुरिस्ट प्लेस, जेवढे पुण्यामधले टुरिस्ट प्लेस आहेत, माझ्या पुढे हा आहे शनिवारवाडा, हा लाल महाल. तर आपण सगळे लोकेशन्स कव्हर करणार आहोत जवळजवळचे हिस्टोरिक. तर बनून राहा आपल्या व्हिडिओवरती. ही व्हिडिओ पण एकदम इन्फॉर्मेटिव्ह आणि एकदम हिस्टोरिक असणार आहे. तर बनून राहा व्हिडिओवरती.
लाल महाल येथूनच स्वराज्याचे स्वप्न साकारण्यास सुरुवात झाली होती. येथे यायचे झाल्यास सर्वप्रथम आपल्याला पुणे रेल्वे स्टेशनला यावे लागते. तेथून बस ही आपल्याला पर पर्सन 10 रुपये चार्ज करून शनिवारवाडा व लाल महाल या ठिकाणी आणून सोडते. लाल महाल हा पर्यटकांसाठी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत खुला करण्यात आलेला आहे. याच्या आत येण्यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. 1630 रोजी शहाजीराजे यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्यासाठी लाल महाल बांधला. सन 1640ला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पहिला विवाह सईबाईंसोबत याच लाल महालात झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे संपूर्ण बालपण याच लाल महालात गेले. येथे असतानाच छत्रपती शिवाजी महाराजांनी 1645ला त्यांचा पहिला किल्ला तोरणा हा जिंकला. 1663ला याच लाल महालात छत्रपती शिवाजी महाराज यांनी शाहिस्ताखानाची 3 बोटे तोडली आणि त्याला पुणे सोडून जावे लागले. अवघ्या 400 मावळ्यांनी 1 लाख सैन्याला पळवून लावले. ही घटना इतिहासात सर्वात पहिली सर्जिकल स्ट्राईक म्हणून प्रसिद्ध आहे.
मित्रांनो, आता आपण लाल महाल फिरून बाहेर आलो. लाल महालाच्या आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, तरी आपण जरा लपून लपून व्हिडिओ काढले दोन तीन.
तर जशा क्लिप काढल्यात लपून लपून दाखवायचा प्रयत्न करू. तर आता आपल्या समोरच आहे शनिवारवाडा. हा आता आपण जाऊ शनिवारवाड्यामध्ये, बघू शनिवारवाडा कसा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आलोय शनिवारवाड्याच्या आत. आपण आता लाल महाल बघितलं, लाल महालाच्या समोरच शनिवारवाडा आहे. आता आपण जाऊ शनिवारवाड्याच्या आत. आजोबा मागे बघू शनिवारवाडा कसा आहे आत जाऊन. अजून एक ऐतिहासिक लोकेशन आहे.
शनिवारवाडा याची स्थापना 1730 रोजी झाली. 1732ला याची वास्तुशांती पूर्ण झाली. त्या दिवशी शनिवार असल्याकारणाने याला शनिवारवाडा असे नाव पडले.
फायनली मित्रांनो, आपण आलो आत शनिवारवाड्याच्या. हा शनिवारवाड्याचा भव्य दिव्य असा गेट. तिकीट आपण काढले, तिकीट ऑनलाईन काढायचे म्हणून आपल्याला 5 ते 10 मिनटं लागले, खूप झंझटमारी होती. पण गेले ऑनलाईन, त्याच्या साईडवर जाऊन करावं लागतं तिकीट बुक, तर केलं आहे. आणि आपण आता एंट्री मारले शनिवारवाड्याच्या आत. तर आपण पूर्ण शनिवारवाडा फिरू, बघू कसा आहे.
शनिवारवाडा ही एकूण 7 मंजिला इमारत होती. यामध्ये एकूण 5 दरवाजे होते. यातील दिल्ली दरवाजा हा याचा मुख्य दरवाजा होता. 1829ला शनिवारवाड्याला मोठ्या प्रमाणात आग लागल्याने यातील सर्व वास्तू या नष्ट झाल्या.
तर मित्रांनो, फायनली आपण शनिवारवाड्याच्या आत आहोत. हा मागं आपल्या एंट्री गेट आहे आणि आपण उभे आहोत शनिवारवाड्याच्या वास्तूवरती. तर शनिवारवाड्याची स्थापना पेशव्यांनी केलेली 1730ला, 1732ला याची वास्तुशांती केलेली आणि त्या दिवशी शनिवार होता म्हणून याला शनिवारवाडा नाव दिलं आहे. कसं अजीब लॉजिक आहे. जर सोमवारी केली असेल तर सोमवारवाडा आणि जर रविवारी केली असेल तर रविवारवाडा. पण ठीक आहे, शनिवारवाडा सगळे बोलतात म्हणून आपण बोलायचं शनिवारवाडा. त्या दिवसापासून याला शनिवारवाडा बोलतात म्हणूनच फेमस आहे. मित्रांनो, इथं जागोजागी ना असे अशा वास्तू आहेत. त्या वास्तू काय आहेत हे इथल्या बोर्डनुसार आपल्याला सांगितलं आहे. हे चिमाजी अप्पांचा मुलगा होता ना सदाशिवराव भाऊ, त्यांचं हे निवासस्थान होतं. तिथे अजून वेगळं काय आहे, त्याच्या पलीकडे अजून वेगळं काय, त्या पलीकडे अजून वेगळं काय काय, आणि त्या साईडला पण मोठ्या मोठ्या वास्तू आहेत. सगळ्या सध्या पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत कारण की खूप वर्ष झाले.
मित्रांनो, शनिवारवाड्यामध्ये खूप वास्तू आहेत. थोरले माधवराव पेशवे, त्यांचे भाऊबंधू, जेवढे पण पेशवे इथं राहायचे, ज्यांनी राज्य केलं पेशव्यांनी, सगळ्यांचं हे हेड ऑफिस होतं. सगळ्यांची घरं पण इथंच होती. घरं, कॉलेज, परत जेल, जेल पण इथंच आहे. दाखवतो थोड्या वेळामध्ये जेल पण. पण हे सगळं सध्या पडलेल्या अवस्थेमध्ये आहे, कारण की शनिवारवाड्याला खूप मोठ्या प्रमाणात आग लागली होती, त्यामध्ये सगळ्या वास्तू जळून खाक झाल्या. त्याच्यामुळे आता कुठल्याच वास्तू नाही आहेत. हे कोणी पाडलं नाही आहे, कारण की शनिवारवाड्यावर इंग्रजांचं पण राज्य होतं, म्हणून त्यांनी काही पाडलं नव्हतं. हे आग लागल्यानंतर पडलेलं आहे. तर आता समोराच्या माझ्या जेल आहे तिथे. तर आता बघून जेल कसे आहेत. मित्रांनो, हे जेल आहेत, याच्यामध्ये कैद्यांना ठेवलं जायचं. हे त्या साईडला आहे. जाईल का आपल्या आतमध्ये? सेल्फी स्टिक गेलं तर बरं आहे. दाखवतो की गेलं तर, जर गेलं तर दाखवतो काय त्या साईडला. मला पण बघायला भेटतं काय काय. छोटे छोट्याशा खोल्या आहेत, छोट्या छोट्याशा खोल्या आहेत. हे मित्रांनो जेल, छोट्याशा छोट्याशा खोल्या आहेत आणि ही पूर्ण अशी चौकोन भिंत बांधली आहे शनिवार वाड्याला चारी बाजूने. आणि ह्या चारी बाजूंच्या भिंतीच्या खाली असे छोटे छोटे जेल आहेत. हे बघा, इथे पण आहे. सगळ्यांची रचना सेम आहे. या साईडला ओपन स्पेस आहे आणि त्या साईडला त्यांना थोडीशी जागा आहे झोपायला वगैरे असेल त्या साईडला. आणि इथे जरा मोठं दिसतंय काहीतरी. इथे पण बघू काय. इथे पण तसंच आहे. इथे या साईडला आहे. अशी पूर्ण मोठी भिंत आहे, याच्यावरती पण आपण जाऊ शकतो. आता आपण याच्यावरती जाऊन बघू कसं आहे. तर मित्रांनो, हा पाण्याचा हौद आहे मोठा, कारण की शनिवार वाड्यावर एकूण 1000 लोक राहायचे कुठं शनिवार वाड्यामध्ये आणि खूप लोक यायचे. त्याच्यामुळे सगळ्यांची पाण्याची गरज भागवण्यासाठी हा पाण्याचा हौद होता. खाली पण पाण्याचे हौद आहेत, आपण ते पण बघू. मित्रांनो, हा 2 मजली महाल होता. आता इथे कोण राहते त्याचा स्पष्ट उल्लेख नाही, पण हा एकदम महाल एकदम भारी आहे. याच्या खाली पण जातात आपल्याला. तरी ही बहुतेक एंट्री असणार त्यावेळची एंट्री. आणि इथून दुसऱ्या महालात जायला इथून असा रस्ता आहे खाली, इथे वेगळा स्पेस आहे आणि समोर बाथरूम टाईप आहे काहीतरी.
एक मिनिट, कचरा पूर्ण आहे. तर मित्रांनो, चला आपण आता वर जाऊ. तर माणसं वरती उभे आहेत ना, आपण जाऊ वरती. वरतून बघू शनिवारवाडा कसा दिसतोय. आणि त्या बाजूलाच जायला, इथं नारायण दरवाजाच्या बाजूलाच जायला, तुम्ही शिडीवर जायला. हो,
जय शिवराय.
जय शिवराय. मित्रांनो, आता आपण आहोत शनिवारवाड्याच्या वरती आलोय. जे चारी बाजूने जी भिंत बांधली ना त्याच्यावर आपण आलोय. तिथून असं काय दिसतंय. हा तो तुम्हाला सांगितलं ना, तो दोन मजली ते मध्ये आहेत ना ते चार जे वाटप आहेत ते वाले. आता आपण वर आलोय, वरचा व्ह्यू आपण एन्जॉय करू.
शनिवारवाड्याला चारी बाजूने 950 फूट लांबीची तटबंदी केलेली आहे. या तटबंदीवर एकूण 9 बुरुज आहेत. प्रत्येक बुरुजावर तोफा ठेवण्याची सोय केलेली आहे.
तर मित्रांनो, आपण शनिवारवाड्याच्या एकदम टॉप भागी उभे आहोत, वरच्या भागी. आणि पूर्ण हा खाली शनिवारवाड्याचा पूर्ण परिसर आहे. हे बहुतेक पेशव्यांचं मेन ऑफिस असणार. इथून ते पूर्ण शनिवारवाडा पाहत असणार रोज. तिथे मध्ये पण 2-3 लोकेशन आहेत, आपण बघू तिथं, म्हणजे थोडंसं विहिरीसारखं आहे, तिथे बघू काय आपण. तर हा छान आहे शनिवारवाडा. इथं यायला 20 रुपये तिकीट आहे, पर पर्सन 20 रुपये तिकीट आहे. तर झाला आपला पूर्ण शनिवारवाडा फिरून. चारही साईडने याला बांधलेलं आहे आणि या साईडला त्याचा लाल महाल आहे. आणि शनिवारवाड्याचं अजून एक महत्त्व आहे, कारण की शनिवारवाड्यावर ना महात्मा फुलेचं जे घर होतं ना, त्या घरातून इथे फुलं यायचे रोज. तर आता आपण महात्मा फुलेचं घर बघायला पण जाणार आहे. शनिवारवाडा फिरून झाला म्हणजे आपला फिरून. आता आपण जाऊ महात्मा फुले यांचं घर बघायला. तर मित्रांनो, शनिवारवाड्याला आपण अलविदा बोलून चाललोय आता आपण महात्मा फुले यांच्या घरी. शनिवारवाडा आपला पूर्ण एक्सप्लोर करून झालेला आहे.
तर आता आपण बघू महात्मा फुलेंचं घर कुठे आहे. जवळपासच आहे, जास्तीत जास्त 10 मिनटं लागते जायला आपल्याला. तर आपण डायरेक्ट भेटू आता महात्मा फुलेंच्या घराच्या बाहेर. चला तर मित्रांनो, आपण महात्मा फुलेंच्या वाड्याजवळ पोहोचलो आहे. आम्हाला शनिवारवाडा आणि लाल महलपासून इथं यायला कमीत कमी 15 मिनटं लागले, कारण की इथं मेन पुण्यात आलं एक मेन प्रॉब्लेम आहे रस्त्यांचा, आणि इथले लोक रस्ते पण नीट सांगत नाही, कारण की आपण नवीन असं आपल्याला माहिती नसतं. आणि इथं सगळ्या पेठ आहेत वेगळी, गंज पेठ, ही पेठ, ती पेठ, आणि खूप अशा गल्ल्या गल्ल्यां टाईप रस्ता आहे. तर आपल्याला खूप फिरवतात. तर तुम्ही जर इथे आलात तर तुम्हाला पण रिक्षावाले उल्लू बनवणार. आम्हाला बनवण्याचा प्रयत्न केला पण आम्ही झालो नाही, आमच्यासोबत हा होता ना, मग आम्हाला उल्लू नाही बनवलं. तर बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही शनिवारवाडा आणि लाल महाल तर बाजूबाजूला आहे, आणि तुम्हाला सोबत महात्मा फुलेंच्या घरी पण यायचं असेल तर तुम्ही तिथून मॅप लावा, गुगल मॅप. गुगल मॅपच्या सहाय्याने तुम्ही लगेच 10 ते 15 मिनटं वॉकिंग डिस्टन्सवर पोहोचून जाल. रिक्षावाले तुम्हाला खूप फिरवतील. एक रिक्षावाला आणि ते लोकांना रस्ता माहीत नाही. महात्मा फुलेंचं घर विचारलं तर ते बोलतात माहीत नाही कुठे, गंजपेठ कुठे, खूप लांब आहे, 100 रुपये लागतील. एकाला विचारला बोलतात 50 रुपये लागतील. एका आजीला विचारलं त्या बोलतात की मी इथं तिथंच राहते, 20 रुपये लागतात. पण ते आपण कसे नवीन असतो म्हणून ते आपल्याला वेड्यामध्ये काढतात. त्यापेक्षा आम्ही तेच केलं, गुगल मॅप लावला आणि त्या साईडने आम्ही आलो. तर हे माझ्या मागं आहे ते हे वालं महात्मा फुलेंचं घर आहे, त्याची एंट्री तिकडे त्या समोरून आहे. तर आता आम्ही ना तुम्हाला घरामध्ये व्हिडिओ काढायला अलाउड असेल की नाही माहीत नाही, नसेल तर मी फक्त लपून लपून शूट करायचा प्रयत्न करेन, बघू.
क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्री ज्योतिबा फुले यांच्या राहण्याचे हे ठिकाण म्हणजेच हा वाडा, जो सध्या समताभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. हा वाडा 1852 रोजी बांधला गेला होता. या वाड्यात महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी 38 वर्ष वास्तव्य केले होते. महात्मा फुले यांनी 1848ला भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. याच त्यांच्या समाजकार्यामुळे त्यांना स्वतःच्याच वाड्यातून काही काळ बाहेर काढले गेले होते. महात्मा फुले यांनी 1863ला याच वाड्यात बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. दुष्काळात 1868ला त्यांनी स्वतःच्याच घरातील विहीर अस्पृश्यांसाठी खुली केली होती. सध्या हा वाडा पुणे महानगरपालिकेच्या संरक्षित क्षेत्रात येतो. याच्या आत येण्यासाठी कोणत्याही प्रकारची एंट्री फीज नाही. हा वाडा पर्यटकांसाठी सकाळी 10:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत खुला करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, आता आपण महात्मा फुलेंच्या वाड्यात आहोत. हा त्यांचा आपला काय म्हणतात ते आजकालच्या म्हणजे आपल्या हॉलचा स्पेस आहे हा पूर्ण. आणि ही त्यांची थोडी बसायची जागा आहे आतमधला. हा मित्रांनो महात्मा फुलेंचा पूर्ण रूम होता, राहण्याचा रूम हा वाला. आणि याच्या समोरच स्पेस पूर्ण रूमचा, आणि त्याच्या त्या साईडला किचन होतं. तर मित्रांनो, आपण महात्मा फुलेंचा पूर्ण घर एक्सप्लोअर केलं आहे, पूर्ण वाडा पाहिला आहे. आतमध्ये शूटिंगला अजिबात अलाउड नाही आहे, पण आता इथं शाळेची ट्रिप आली आहे, शाळेच्या ट्रिपचा काय कार्यक्रम चालू आहे, त्यामध्ये इथले जे आहेत ना ते निगराणी करणारे, त्यात ते व्यस्त आहेत मुलांना सांभाळण्यामध्ये. म्हणून चुकीचं आहे की नाही बरोबर आहे माहीत नाही, पण आम्ही लपून लपून नाही नाही बोलता पूर्ण घराची शूटिंग करूनच टाकली आहे. पण आता आम्ही पण मुंबईवरून आलो आहे एवढं लांब, तर समजू शकता ना. तर घर एकदम छान आहे, एकदम मस्त आहे. पण पुण्यातल्या आज 3 लोकेशन ऐतिहासिक अशा पूर्ण कव्हर केलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक ऐतिहासिक गोष्टींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण भेटू अजून अशा एक ऐतिहासिक ठिकाणी. तर तोपर्यंत गुड बाय.